नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Vlogger Kanchanवर. सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. तर आता मदर्स डे येणार आहे आणि मदर्स डेसाठी मी दिपालीसाठी काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे, कारण ती आहे न्यू मॉम आणि न्यू मॉमला कोणत्या गोष्टीची गरज असते तेच मी लक्षात ठेवून तिच्यासाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे. आणि ते गिफ्ट म्हणजे आहे ही मदर्स बॅग. आणि झूक ब्रँडने त्यांची Mother's Day special mother's bag launch केलेली आहे, ती म्हणजे ही बॅग. आणि या बॅगची स्पेशालिटी काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते समोर, पण त्याआधी मी सांगते की आपण आतापर्यंत डायपर बॅग वापरत होतो मुलांसाठी. आणि जेव्हा उर्वी झाली होती ना, त्यावेळेला सुद्धा मी कल्याणीसाठी डायपर बॅग घेतली होती आणि ती अजून पण यूज करते ती बॅग. डायपर बॅग स्टायलिश नसते, म्हणजे नॉर्मल अशी बॅग राहते. पण झूक ब्रँडनी तेच सर्व लक्षात ठेवून आणि तुमच्या स्टाईलला सुद्धा लक्षात ठेवून, म्हणजे तुम्ही स्टाईलमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे, त्या गोष्टीला लक्षात ठेवून ही बॅग बनवलेली आहे. आणि या बॅगची खासियत काय काय आहे, कशी आहे ही बॅग, ही तुम्हाला पूर्ण दाखवते. ही बॅग पूर्ण अशी आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण ओपन कंपार्टमेंट मिळते. त्यानंतर असे बॉटल वगैरे ठेवायसाठी इथे कंपार्टमेंट मिळतात दोन, इथे बाळाच्या बॉटल्स वगैरे राहू शकतात. आणि त्यानंतर इथे चेनवाला कंपार्टमेंट मिळतो तुम्हाला अशा प्रकारचा. यामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी बाळाच्या राहू शकतात, जसं की डायपर वगैरे हे ते. आणि त्यानंतर तुम्हाला इथे सुद्धा हे मिळते, एक कंपार्टमेंट मिळते चेनवाला. जेव्हा पण तुम्ही बॅग विकत घेता ना, तेव्हा तुम्ही ती बेबीचे एसेन्शियल कॅरी करण्यासाठी घेता, पण ती एवढी स्टायलिश नसते. म्हणून ही बॅग त्यांनी लॉन्च केली जी स्टायलिश पण आहे आणि सर्व एसेन्शियल्स यामध्ये कॅरी तुम्ही करू शकता. तर इथे एक पाऊच दिलेला आहे त्यांनी, यामध्ये सुद्धा तुम्ही बेबीचे एसेन्शियल्स कॅरी करू शकता. आणि त्यानंतर मोठं असं कंपार्टमेंट आहे, यामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी तुम्ही ठेवू शकता. आणि इथे समोर सुद्धा चेनचं एक कंपार्टमेंट दिलेलं आहे, यामध्ये सुद्धा सेम पाऊच मिळतं, यामध्ये सुद्धा तुम्ही एसेन्शियल्स ठेवून घेऊन जाऊ शकता. तर खूप मस्त वाटली मला ही बॅग. आणि मेन म्हणजे न्यू मॉमसाठी तर ही बेस्टच आहे आणि म्हणून मी तिच्यासाठी गिफ्ट करण्यासाठी ही बॅग घेतली. आणि इथे जूकची ब्रँडिंग दिलेली आहे. ही जी पूर्ण डिझाईन आहे या जूटच्या कापडावर बनलेली आहे. आणि त्यानंतर हे जे आहे तुम्हाला दिसतं ब्राऊन कलरचं, हे लेदर आहे, पण हे विगन लेदर आहे, यामुळे कोणत्याच ॲनिमलला हार्म केलेला नाही आहे. झूक ब्रँडचे प्रोडक्ट खरोखर चांगले असतात आणि इंडियन ब्रँड असल्यामुळे मला प्राऊड वाटतं की इतकं चांगला ब्रँड, इतका मोठा ब्रँड आपल्या इंडियामध्ये आहे. आणि त्यात म्हणजे पेटा अप्रूव्ड ब्रँड आहे, 100% विगन प्रोडक्ट बनवतात, हँडक्राफ्टेड प्रोडक्ट बनवतात. मी दिपालीला ही बॅग लवकरच गिफ्ट करणार आहे आणि या बॅगला बघून ती सुद्धा खूप खुश होणार आहे आणि तिच्या सुद्धा खूप जास्त कामात येणार आहे ही बॅग. तुम्हाला सुद्धा ही परचेस करायची असेल बॅग तर लिंक मी यांच्या वेबसाईटचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही यांच्या वेबसाईटला चेकआउट करू शकता आणि यांच्या वेबसाईटवर खूप साऱ्या बॅग्स अवेलेबल आहे. आणि हो, सोबत माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका, जो मी स्क्रीनवर दिलेला आहे. तो कुपन कोड यूज करून तुम्ही तुमच्या शॉपिंगवर एक्स्ट्रा 10% off मिळवू शकता, जी पण तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून शॉपिंग कराल ती. आणि यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीच्या बॅग्स आणि फुटवेअर सुद्धा अवेलेबल आहेत, तर तुम्ही डेफिनेटली चेकआउट करू शकता यांच्या वेबसाईटला. आणि या बॅगच्या ऐवजी आणखी कोणत्या कोणत्या बॅग्स मी घेतलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. ही आहे एक स्लिंग बॅग, खूप छान आणि खूप मस्त आहे. त्यात म्हणजे खूप मस्त अशी डिझाईन आहे वर आणि इथे स्पेस पण खूप दिलेली आहे यांनी. आतमध्ये सुद्धा एक कंपार्टमेंट आहे इथे चेनचा आणि समोरच्या साईडला सुद्धा एक कंपार्टमेंट आहे चेनचा. ही बॅग पण खूप मस्त आहे, तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. आणि त्यानंतर मी घेतलेली आहे ही बॅकपॅक, ही पण मला खूप आवडलेली आहे. इथे दोन कंपार्टमेंट आहे चेनवाले आणि नंतर मग आतमध्ये बघूया आपण. आतमध्ये सुद्धा खूप मस्त ही बॅग आहे, स्पेशियस आहे. त्यात म्हणजे इथे ही कुशनिंग वगैरे दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही लॅपटॉप वगैरे कॅरी करायचं असेल तुम्हाला तर ते पण कॅरी करू शकता इझिली आणि काहीच डॅमेज वगैरे होणार नाही यामध्ये. इथे एक चेनचं कंपार्टमेंट दिलेलं आहे आणि इकडच्या साईडला सुद्धा एक चेन आहे. तर म्हणजे दोन कंपार्टमेंट आहे या बॅगमध्ये, बॅकपॅकमध्ये. तर मला ही बॅग खूप आवडली, तुम्ही सुद्धा डेफिनेटली परचेस करू शकता, खूप मस्त आहे. आणि हे लेदर आहे, तुम्हाला तर सांगितलंच आहे, विगन लेदर आहे, त्यामुळे कोणत्याच ॲनिमलला हार्म केलेलं नाही आहे, तर त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. इथे असे दोन जाळींचे पॉकेट आहेत, नेटचे पॉकेट. आणखी एक बॅग घेतलेली आहे ती म्हणजे ही. तर ही बॅग सुद्धा मस्त वाटली मला. झूकची ब्रँडिंग इथे दिलेली आहे, मागच्या साईडला अशा प्रकारची आहे. तर इथे चेन वगैरे दिलेली आहे, चेनचं एक कंपार्टमेंट दिलेलं आहे. बेल्ट सुद्धा खूप मस्त आहे. त्याने इथे ही जे आहे ते लावलेले, हे मस्त वाटलं मला, झूक ब्रँडिंगचे झेड. आणि नंतर मग आतमध्ये सुद्धा यांनी कंपार्टमेंट दिलेले आहेत. इथे आहे एक कंपार्टमेंट आणि त्यानंतर इथे ही मोठे एक कंपार्टमेंट आहे. तर यामध्ये सुद्धा छोटे एक कंपार्टमेंट आहे आणि दोन अशा बॉटलसाठी जागा दिलेली आहेत. तर ही सुद्धा बॅग खूप छान वाटली मला. तर डेफिनेटली ही बॅग सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मागच्या साईडला सुद्धा मस्त एक कंपार्टमेंट दिलेलं आहे आणि हे असं दिलेलं आहे, म्हणजे ही बॅग तुम्ही तुमच्या ट्रॉली बॅगवर इझिली ठेवू शकता, यासाठी ही दिलेलं आहे. इकडे तिकडे पडणार नाही ही बॅग. तर तुम्हाला जर ट्रॅव्हल करायचं असेल तर ही बॅग तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी यूज करू शकता. आणि त्यानंतर एक फुटवेअर घेतलेला आहे. यांच्या फुटवेअरची क्वालिटी तर अमेझिंगच असते, मी नेहमी वापरते. यांची मी हिल्स सुद्धा वापरली, यांची मी फ्लॅट सुद्धा वापरली आणि हिल्समध्ये पण तुम्ही तितकेच कम्फर्टेबल राहता जितके फ्लॅटमध्ये यांच्या कम्फर्टेबल राहता, कारण कुशनिंग खूप छान दिलेली आहे. आणि मेन म्हणजे यांचे जे हिल्स आहेत ते ब्लॉक हिल्स आहे, त्यामुळे टेन्शनच नाहीये आणि खूप मस्त आहे. ही पण तुम्ही बघू शकता किती छान आहे. इथे झूकची ब्रँडिंग दिलेली आहे. ही तुम्ही एथनिकवर वेअर करू शकता. यांच्याकडे वेस्टर्नवर वेअर करण्यासाठी सुद्धा फुटवेअर अवेलेबल आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि यांच्याकडच्या बॅग्स पण चेकआउट करू शकता. लिंक तर मी दिलेलीच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांच्या वेबसाईटची, तुम्ही चेकआउट नक्की करा आणि माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका, त्यांनी तुम्हाला एक्स्ट्रा 10% off मिळणार आहे.
चला तर मग I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल राहिला असेल. तर थोडा पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल राहिला असेल ना, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. आणि हो, याच्याशिवाय दोन आणखी चॅनल आहेत माझे, तिथे पण मला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. दोन्ही चॅनलचा लिंक, इन्स्टाचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. चला मग बाय, टेक केअर आणि लव्ह you all. Bye.